आज आपण बनवतोय शिरखुरमा. छान अशी गोडाची डिश बनवतोय. तर ईद झाल्यानंतर आपण हा करतोय, आपण केव्हाही खाऊ शकतो. तर चला आपण हा कसा बनवलेला आहे ते बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे फुल फॅट दूध आहे, कारण आता आपल्याला शिरखुरमा बनवायचा आहे, त्यामुळे मी जास्तीचं घेतलेलं आहे. आणि आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे. मी इथे चार पाच चमचे खारीक पावडर घेतली आहे. ड्रायफ्रूट्सचे मी बारीक कट करून घेतलेलं आहे, आपल्या आवडीनुसार आपण तसेही ठेवू शकतो. सर्वात आधी आपण दूध गरम करायला ठेवूया. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपलं दूध खाली लागणार नाही. आणि आपण हे दोन्ही पिशव्या यामध्ये सोडून देऊया. भांड्यामध्ये पाणी टाकल्यामुळे दूध आपलं खाली लागत नाही आणि आपण त्याला सतत ढवळत आपण त्याला आटवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे दहा पाच मिनटं तरी नक्की लागणार आहे आट दूध आटण्यासाठी. तर आपण त्याला सतत ढवळत राहूया. दुसऱ्या शेगडीवर दूध तापतंय तोपर्यंत आपण एका शेगडीवर ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. थोडंसं तूप घातलेलं आहे पॅनमध्ये आणि आपण ते भाजून घेऊया, छानपैकी परतून घेऊया. आपण याला भिजत घालूनसुद्धा याची पेस्ट पण करू शकतो, पण मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स मी काढून ठेवलेले आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप आणखी घातलेलं आहे आणि त्यावर आपण शेवया छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. शेवया बारीक असल्यामुळे आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे आणि ते आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहे. तर आता शेवया पण आपल्या छानपैकी परतून झालेल्या आहे, मस्त कलर आलेला आहे. आता आपण दूध पण बघूया किती आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं दूध बरंचसं आटलेलं आहे. थोडंसं आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची घट्ट करायची आहे, त्यामुळे आपल्याला ते आटवायचं आहे. तर आता छानपैकी आटलेलं आहे. आता आपण साखर घालायची आहे. आवडीनुसार आपल्याला किती गोड लागणार आहे त्यानुसार आपण इथे साखर घालूया. मी इथे एक लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे, ते आता बरंचसं आटलेलं आहे. तर मी जवळजवळ एक वाटी साखर मी इथे घालणार आहे, म्हणजे अगदी छानपैकी लिमिटेड गोड होणार आहे. दूध तापायला ठेवल्यावर लगेच साखर आपल्याला त्यामध्ये घालायची नाही, नाहीतर दूध लवकर आटत नाही. तर आता साखर पण छान विरघळलेली आहे. त्यानंतर आपण इथे खारीक पावडर घातलेले आहे. दोन मिनटं आपण त्याला उकळून घेऊया खारीक पावडरला. जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनटंच उकळायचे आहे. गॅस मी मीडियम टू लोमध्ये ठेवलेला आहे, तरी पण दूध उकळत आहे. आता मी इथे घातलेले आहे ड्रायफ्रूट्स, तेही दोन मिनटं आपण उकळून घेऊया. इथे चारोळी अवश्य घालावी, छान लागते.
दोन मिनटं आपण हे घातल्यानंतर ढवळून घेऊया आणि त्याला थोडंसं शिजू देऊया. जास्त वेळ नाही, आपल्याला फक्त दोन तीन मिनटं शिजवायचं आहे. आणि वरून घातलेलं आहे केशर. केशर तुम्ही तसंही घालू शकता किंवा दुधामध्ये भिजवूनसुद्धा घालू शकता. आता इथे मी घातलेलं आहे फ्राय करून ठेवलेल्या शेवया. शेवया घातल्यानंतर आपल्याला त्या दोन तीन उकळी येईपर्यंत चांगल्या शिजवून घ्यायच्या आहे आणि त्याला आपण सतत ढवळत राहूया. आता तुम्ही बघू शकता शेवयाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं दूधसुद्धा छानपैकी असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला जसे हवे आहे तशी कन्सिस्टन्सी इथे आलेली आहे. आता ही आपली शिरखुरमा तयार झालेली. बघा सात ते आठ मिनिटांमध्ये आपला शिरखुरमा तयार झालेला आहे. मस्तपैकी कलरसुद्धा आलेला आहे. तर चला आता आपण गरमागरम हा सर्व करूया आणि ईदचा आनंद घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.